नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण जालना जिल्ह्यातील मंठा तालुका आहे आणि त्या मंठा तालुक्यामधील एका शेतामध्ये आलेलो आहोत आणि इथले शेतकरी आहेत, त्या शेतकऱ्यांशी आपण एक चर्चा करणार आहोत. कारण बरेच शेतकरी हे पारंपरिक पिकं घेतात आणि या पारंपरिक पिकामध्ये भावांचे चढ उतार होत राहतात. शेतकरी म्हणतात शेती परवडत नाही, पुन्हा हे आसमानी सुलतानी संकट, कधी अतिवृष्टी येते, पाऊस जास्त पडतो, पिकांचं नुकसान होतं आणि शासकीय अनुदान सुद्धा वेळेवर मिळत नाहीत, कधी पीक कर्ज मिळत नाहीत. मात्र हे जे शेतकरी आहेत तर हे भाजीपाल्याची शेती करतात. तर आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत की पारंपरिक शेतीपेक्षा भाजीपाल्याची शेती परवडते का? जर परवडत असेल तर मग प्रत्येक शेतकरीच करील. मात्र आता त्यामध्ये नेमकं परवडते का नाही परवडते त्याबद्दल आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. तर आपलं नाव सांगा.
माझं नाव आहे सुरेश लिंबाजी घनवट, राहणार मंठा, तालुका मंठा, जिल्हा जालना.
बरं, आपली कोणकोणत्या पिकांची म्हणजे भाजीपाल्याची शेती करता तुम्ही?
माझ्याकडे सध्या आता दोडकेत पाच सहा दोडका आहे, भेंडी आहे, पालक आहे. पालक हा माझ्याकडे 12ही महिने असतो आणि तो मी पूर्ण हॉटेलमध्ये मंठा तालुक्यामध्ये पूर्ण हॉटेलला 12ही महिना देत असतो.
हा हा हा
आणि भाव किती हो, एकच रेट असतो आपल्याला त्याला 10 रुपये गड्डी.
10 रुपयाला एक गड्डी.
गड्डी. तर माझ्या रोजच्या 100 गड्ड्या जात्या, म्हणजे 1000 रुपये रोज मला येतो.
बरं, ठीक आहे, 1000 रुपये तो येतो, मात्र त्यामागे खर्च सुद्धा असेल.
खर्च मी सर मी सांगतो ना तुम्हाला खर्च कसा आहे. मी काय म्हणतो, पाऊस पडल्यानंतर त्याला डाग लागतात ना, डाग. मी काय म्हणतो फवारण्या, आम्ही मी काय म्हणतो फवारण्या करत नाहीत. नैसर्गिक आपल्याकडे जे औषध आहेत का तेच वापर करतो आपण. मी काय म्हणतो फवारण्या, मी काय म्हणतो सध्याची फवारण्यामुळे लोक काय करतात, ते फवारण्या करतात, हे करतात, पण त्याच्यामध्ये काहीच फरक आम्हाला जाणवला नाही.
म्हणजे रासायनिक खतं तुम्ही फवारीतच नाही समजा, जैविक खत.
नाही. हो.
बरोबर. पुन्हा कोणती पिकं घेता?
सर भेंडी आमच्याकडे 12 महिने असते. भेंडी आणि पारसा दोडका असतो.
हम्म.
पारसा दोडका आहे पाठीमाग आपल्याकडे, तो पण आहे.
आता याची विक्री कुठं करीत असता?
विक्री सर मी काय म्हणतो हाताखालीच करतो आम्ही. म्हणजे मार्केटला गेलं तर मार्केटची मी काय म्हणतो जे आडत असती, आडतला ते कमिशन वगैरे, मी काय म्हणतो कमिशन वगैरे देऊस तर मी काय म्हणतो थेट गिरायकाच्या शेतकरी ते गिराईक,
हम्म. हम्म. हा, शेतकरी ते ग्राहक.
हा ग्राहक असा विक्री केला तर मी काय म्हणतो ग्राहकाचा फायदा होतो आणि शेतकऱ्याचा तो तेवढाच फायदा होतो. काहून की मी काय म्हणतो कमिशन देऊन ते त्याला मोठं करण्यापेक्षा मी काय म्हणतो ग्राहक आणि शेतकरी राजा मोठा झाला, हाच आमचा उद्देश असतो.
हा हा. हम्म. बरे, पिकायचे भाव, आता भाजीपाल्याचे भाव चढ उतार असतात, कधी उन्हाळ्यात महाग असतात, पावसाळ्यात स्वस्त असतात.
तर यामध्ये ही शेती परवडते का थोडक्यात?
काऊन नाही परवडत? परवडते सर. सर मी काय म्हणतो, शेती हा मी काय म्हणतो बळीराजा आपण म्हणतो, हा शेती खूप मेहनत करण्याचं मी काय म्हणतो, लोक म्हणतात खूप मेहनत करावं लागते. मेहनत करणे एवढी मेहनत बी करावं लागत नाही. मी काय म्हणतो, तुम्ही लोकांच्या इथं कष्ट कबाडी करतात, लोकांचे झाडू हे पोचे करतात, त्याच्यापेक्षा मी काय म्हणतो शेती केली तर खूपच आनंद आहे. मी काय म्हणतो तुम्हाला काय करावं लागतं हो शेतामध्ये? शेतामध्ये मी काय म्हणतो आऊत मारायचं, मी काय म्हणतो दांडा वगैरे हे वडायचे असतात. लय शेती काय मी काय म्हणतो लोकांच्या फडच्या पुतल्याने मी काय म्हणतो काय होत असतं का?
म्हणजे थोडक्यात लोकांची महिंदारी करण्यापेक्षा आपण आपली स्वतःची शेती केलेली परवडते.
हा, कधीही परवडते.
बरं, तुम्हाला शेती किती?
माझ्याकडे सर 1.5 एकर जमीन आहे.
हा
त्या 1.5 एकर मध्ये माझं कुटुंब आहे, 6 जण आहेत आम्ही, 6 जण.
हा,
6 जण आमचं पूर्ण कुटुंब आम्ही पूर्ण एकदम नंबर 1 मध्ये चालतंय आम्ही.
तेवढ्या 1.5 एकर मध्ये बाहेरचे
हो, बाहेर काही करायची गरज नाही, काहीच नाही.
मजूर लावता का स्वतः घरी?
नाही नाही नाही, स्वतः पूर्ण माझी फॅमिली, मी काय म्हणतो माझे घरचे असो, आमच्या वहिनी असो, आमचे बंधू असो, आमचे वडील असो, ते सगळे शेतामध्ये सगळे काम करतात आणि सगळं विक्री माझे वडील, मी आणि माझी घरचे, आम्ही आमचे घरचे सगळे विक्री करतो डायरेक्ट गिराक ते आम्ही.
हा हो.
तर
आठवडाभरामध्ये किती बाजार करता?
आम्ही एकच बाजार करतो मंठ्याचा.
बर, बाकी मग उरलेला जो भाजीपाला आहे तो
उरलेला भाजीपाला आम्ही हाताखाली माझा म्हणजे रोज हॉटेलवाल्याला आहे तो भाजीपाला, आणि माझी आई रोज मंठ्यामध्ये विकावते, म्हणजे डोक्यावर.
डोक्यावर.
हो
बर, म्हणजे एकंदरीत पुरते समजा.
हो
तर शेतकरी मित्रांनो, बरेचसे शेतकऱ्यांना वाटतं की शेतीमध्ये काही उरत नाही, काही उरत नाही. मात्र यांनी सांगितलं, आता तुम्ही ऐकलं की 1.5 एकर मध्ये पूर्ण कुटुंब राबवत आहे आणि दुसरीकडे कुठं कामाला जात नाही आणि कोणाला स्वतःच्या शेतात कामाला सुद्धा ठेवत नाही आणि मजेत हे कुटुंब राहत आहे.
हो.
मग प्रत्येक शेतकऱ्यानं जर अशा पद्धतीने चाललं तर सगळ्यांचंच भरं होईल. बरं, तुम्हाला काही शासकीय अनुदानाचा याचा काही लाभ घेता का?
मी आता एकही अनुदानाचा फायदा घेतलेला नाही, शासनाचा कोणताही फायदा घेतलेला नाही. माझे वडील म्हणते जे आहे तेच खा तुम्ही, कोणताही फायदा घेऊ नका, कुठून पैसे भरता काय करता, जे भेटायला तेच भरपूर भेटायला तुम्हाला, तुम्हाला काय पाहिजे फायदा अजून? मी कोणत्याही मोदी साहेबाचा किंवा कोणत्या राज्य शासनाचा किंवा केंद्र शासनाचा कोणताही लाभ घेतलेला नाही.
पण तरी यापुढे जाऊन म्हणतो मी मित्रांनो की शेतकऱ्याने ज्या काही शासकीय योजना असतात त्या योजनेचा लाभ घेतला पाहिजे. आता यापुढे ज्या काही योजना असतील ती मी तर यांना सांगणारच आहे, पण प्रत्येक शासकीय योजनेचा लाभ घेतला पाहिजे. आता पीक विम्यात तर भाजीपाला बसत नाही, पण इतर ज्या महाडीबीटीच्या योजना असतात, काही पोकरा अंतर्गत योजना असतात, त्यामध्ये फवारणी पंप असेल, डिझेल पंप असेल, इलेक्ट्रिक मोटर असेल, सौर पंप असेल, अशा योजनेचा प्रत्येक शेतकऱ्यांना लाभ घेतला पाहिजे. आता हे घेत नाहीत, यांच्याकडे स्वतःकडे आहे सर्व हे, आणि बऱ्याच जणांचा अशा योजनावर भरोसाच नव्हतो. यांच्या सांगण्यावरून हे वाटतंय की या योजनेचा आज अर्ज करा आणि 12 महिने 2 वर्ष कधी भेटल तोपर्यंत आपल्या शेतातलं पीक सुद्धा वाळून जात असतं. म्हणून बरेच शेतकरी हे त्या योजनाकडे वळत नाहीत. मात्र आपल्याकडे असेल तरी आपण त्या योजनेचा लाभ घेतला पाहिजे. आपण यांच्याकडून ही माहिती घेतली. आता मित्रांनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली नक्कीच कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ कुठून बघत आहात हे सुद्धा नक्कीच कमेंट करा. धन्यवाद.